नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. सगळं आवरलं आणि नंतर कळालं की आता 8 वाजायला अगदी 5च मिनिट बाकी आहेत, तर मी 15 मिनिटामध्ये तिथे पोहोचून माझं पंचिंग नाही होणार. त्यामुळे म्हटलं की आता 8:30ची ड्युटी करावी, थोडंसं 5-10 मिनिटं आणखी घरात थांबावं आणि नंतर निघावं. आज माझं पिलू देखील सकाळी सकाळी उठून बसलंय. नितू, ए नितू, हॅलो कर सर्वांना. हॅलो, नमस्कार. नमस्कार. काय करणार तू आता दिवसभर? आबल नाही बघायचा, खेळणार म्हण, खेळणार, व्यायाम करणार. आता ब्रश करणार आहे नितू. ब्रश your teeth. हा घ्यायचा, चला चला जायचं फिरायला. नितूला हाताने स्वतःच्या ब्रश करायला खूप आवडतं. तिला आम्ही 6 महिन्याची होताच पहिले दात येताच तिला ब्रश दिला हातात आणि ब्रश करायला शिकवलंय, त्यामुळे ती आता स्वतःहून ब्रश करते. एवढा जमत नाही पण मध्ये मध्ये आम्ही तिला हेल्प करत असतो. 8:15 वाजलेले आहेत. मला वाटते मला निघालं पाहिजे, कारण जर उशिरा गेलं तर खूप जास्त ट्रॅफिक लागतं. आता राजाराम ब्रिजपासून ते सिंहगड रोडचं काम चालू आहे, तर भरपूर ट्रॅफिक लागतं, त्यामुळे उशीर नको करायला, वेळेत जाऊया. nikhilला स्वतःचं काम आवरायचं आहे म्हणून त्यांनी नित्तूच्या हातात मोबाईल दिला, पण नेट गेलंय त्यामुळे नित्तू वेगळं काय त्याच्यावर बघू शकत नाही, फक्त मोबाईल हातात घेऊन बसले. किती घाम आलाय बच्चा तुला, चल तिकडे फॅन खाली बस.
का नको खाली? काय करणार इथं बसून? ती ठेवून टाक, आल्यावर बघायचं. चल खाली.
चला मला सोडायला चल, आईला बाय करायला चला चला.
आईला सोडायचं, आईला सोडायला चल.
हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून मी जिमला गेले, जिममधून घरी आले, घरी येऊन फ्रेश झाले. नित्तू गेली होती आजीसोबत भजनाला, ती देखील आलेली आहे आणि आत्या गेल्यात फिरायला. तिला आता घेतलं थोडंसं, तिचं आवरलं, आता काहीतरी खायला बनवूया आपण. नित्तूच्या बाबांनी नित्तूला खेळण्यासाठी इथे असा वरून बॉल बांधलाय आणि बॅडमिंटनच्या रॅकेटने ती त्या बॉलला मारेल यासाठी त्यांनी तो खेळ केलेला आहे तिच्यासाठी. नित्तूची हाईट पोहोचते का पण?
त्याला नाही, ह्याला मारायचं, ह्याला मारायचंय. ए बच्चा, त्याला मारायचं.
बघू बघू नित्तू कसं मारते. Come on come on come on.
मार मार, चल मार की इकडे.
हा
बघ बघ, बघ बघ. जर मी शिकवतो, ये. धरायचं आणि मार. छाप.
come on come on Nittu, come on. Yes, very good.
छाप.
धर. मार आता तू. तू मार आता.
तू कर एकटी, तू एकटी कर नीतू. nikhilला असला करामती करायला खरं खूप भारी वाटतं. तो असं नवीन नवीन काहीतरी प्रकार करत असतो. तू घरात कसं बसते जाऊन दाखव. घर उचलून घरात जाते, घर उचलून जाते घरात. जा जा. आ? आता मी शोधते नीतूला, कुठे गेली नीतू. नीतू <laughs> दिसली तुम्हाला? नीतू मला म्हणते की तिच्या घरात जाऊन बस. आता मी कसं जाऊ तिच्या घरात? मी तू बाबांना पाठव, बाबांना पाठव, बाबांना, बाबांना पाठव घरात तुझ्या. बाबा जावा तिच्या घरात. nikhil तर कधीच नाहीत गेले तिच्या घरात. गेलात का तुम्ही? ड्रॅगनला पण कशाला घेताय? आता नीतूला जागा आहे का घरात बसायला? नीतूच्या टेंट हाऊस मध्ये जागा आहे का तुला? आता तू कुठे बसणार? तू कुठे बसणार? हा, बाबा बसले जादूला घेऊन. बघ तिला आता बाळाला बसायचंय त्याच्यामध्ये.
तिघं तिघं बसायचं आता आपण.
नको रे, मोडून जाईल ते. निघाली nikhil त्याची काठी बघ ना. केवढंस ते टेंट हाऊस, तुम्ही कसं बसणार सगळे त्यात? जादूची शेपटी बाहेर राहिली.
बसलो का? हं?
फॅन पण नाही लावलेला एवढ्याशा ह्याच्यात तुम्हाला कसं होईल? चला या या, एक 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 जण बाहेर या.
आणि आता कसं मारायचं? मार चला, मार बॉलला. हा, आता बॉल कडे बघ, बॉल कुठे आहे? हा, आता बॉल कडे बघ, बघ बॉल कडे. आणि आला बॉल, आला आला आला, मारायचं. आता आता बघायचं, बघ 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 बघ, आला आला आला, मारायचं. आता बॉल कुठे गेला? हा, आलाय बॉल. मुंडी सरळ ठेव, बॉल कुठं नको, बॉल इथं बघ, इथे आपल्या समोर आला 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 आला, मारायचं. बॉल कडे बघायचं, बॉल कडे बघ, बॉल कडे बघ, बॉल कडे.
तू मार की, तुला येत नाही. असं बघायचं बॉलकडं, असं बघायचं, असं बघायचं, मारायचं, असं बघायचं, असं बघायचं, मारायचं, असं बघायचं, असं बघायचं, मारायचं. ये आता ये. बॉलकडं बघ, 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 बॉलकडं बघ,
किती छान नित्तू, मस्त मस्त जमलंय पिल्लूला.
बॉलकडं बघ, बॉलकडं बघ, बॉलकडं बघ, बॉलकडं बघ, बॉलकडं बघ, मार, बॉलकडं बघ. हा, कुठे गेला? मार. बघ बॉलकडं, कुठे गेला? आला का? आला. बघ बॉलकडं, कुठे गेला? आला. बघ बॉलकडं, कुठे गेला? आला. बॉलकडं बघ, बॉलकडं बघ, nitya बॉलकडं बघायचं, सोडायचं. बॉलकडं बघ, बॉलकडं बघ.
बऱ्याच दिवसापासून मी यूट्यूबवरती एक रेसिपी बघून ठेवली होती, ती म्हणजे ज्वारीचं सूप बनवण्याची, आणि बनवायचा काही योगच आला नव्हता. तर आज फायनली मी इथे सूप बनवलेलं आहे. फर्स्ट टाइमच बनवलं आणि खाणार देखील फर्स्ट टाइमच आहे. आता बघूया कसं लागतंय ते.
3 4 6 7 8
<laughs> कसलं छान, तिला येतंय 1 ते 10 पर्यंत.
1.
आता आपण तुला विचारूया, तिला सूप कसं वाटलं? छान. खाऊन दाखव ना आधी मला. मस्त आहे. बर बर, आवडलं तुला? आपण करायचं? हा, आपण करत जाऊया सारखं सारखं. स्वयंपाक तयार आहे. आजच्या जेवणामध्ये आहे मटकीची आमटी आणि भाकरी. या सर्वजण जेवायला. हे आहे आमच्या नित्तूचं आजचं ताट. खाणार का हे? नाही ना, आईचं आहे. चल आपण खाऊया. आहे. जेवण करून झालं आणि त्यानंतर आम्ही शतपावली करायला बाहेर जाणार होतो. सगळं आवरून झालं आणि त्यानंतर nikhilने सांगितलं की मी नाही येणार. मग ते जर येणार नसतील तर आम्ही दोघीच एवढ्या रात्रीचं बाहेर जाणं चांगलं नाही, तर आम्ही परत कॅन्सल केलं जायचं. आणि आता नित्तू म्हणते की आई भूर, आई भूर.
फ्रीझरमध्ये आमच्या खूप जास्त बर्फ झालेला आहे, त्यामुळे आज रात्री मी फ्रीज बंद करून ठेवणार आहे. रोज मी हे बटन प्रेस करून ठेवते की तो बर्फ आहे तो वितळेल, पण तो काही वितळायचं नावच घेत नाही. तर आज रात्रभर फ्रीज बंद ठेवूया आणि उद्या बघूया बर्फ निघतोय का. या ठिकाणी मी मूग आणि हरभरे एकत्र भिजत घालते. याला छान भिजू द्यायचं, त्यानंतर मस्त असे मोड येऊ द्यायचे. घरीच जर आपण हे मोड येऊ दिले तर ते भरपूर बनतात आणि बाजारातून जर आणलं तर ते आपल्याला कधी कधी 2-3 दिवसापूर्वी भिजवलेले पण मिळतात, त्यामुळे त्याचा वास वगैरे येतो. तर घरी मूग भिजवणं किंवा मटकी भिजवणंच मी जास्त प्रेफर करते. उन्हाळा आहे, आज मी फ्रीज बंद ठेवला आहे, तर मी दूध बाहेर ठेवू शकत नाही आहे. दूध बाहेर ठेवलं तर ते लगेच खराब होतं, त्यामुळे एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये एक थोडा बर्फाचा तुकडा टाकला आहे, पाणी घेतलं आहे आणि याच्यामध्ये दूध आता मी रात्रभर ठेवणार. असं जर दूध ठेवलं तर ते शक्यतो खराब होत नाही. हे आहे माझ्या अगोदरच्या यूट्यूब चॅनलचं silver play button. DR Kalyani असं या चॅनलचं नाव होतं. याच्यावरती माझे 1.5 लाखापेक्षाही जास्त सबस्क्रायबर झालेले, परंतु काही कारणामुळे हा चॅनल माझा डिलीट झाला. त्यानंतर 1-2 वर्ष मी काहीच व्हिडिओ वगैरे बनवले नाहीत आणि नंतर मी हा माझा व्लॉगिंगचा चॅनल सुरू केला. जवळजवळ गेले 5 ते 7 वर्ष झालं मी यूट्यूबवरती काम करते आणि माझा अचानकपणे चॅनल निघून गेला, याचं मला खूप जास्त दुःख झालं होतं आणि तो चॅनल मला काही केला परत मिळत नव्हता. त्यामुळे मी व्लॉगिंग चॅनल चालू केला आणि याच्यावरती मी आता डेली व्हिडिओ टाकत असते. 0 सबस्क्रायबरपासून 1.5 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचणं हा माझा प्रवास अजिबात सोपा नव्हता. दिवस रात्र मी आणि nikhil माझे पती आम्ही दोघंजण त्या चॅनलवरती मेहनत घेत होतो, तरी देखील तो चॅनल काही कारणास्तव डिलीट झाला, म्हणजे निघून गेला. परंतु त्याचं दुःख जे होतं ना ते मनात खलत होतं, nikhilच्या पण आणि माझ्या पण. त्यामुळे आम्ही या चॅनलवरती तर आता खूप जास्त मेहनत घेतोय दोघेही आणि चॅनल जास्तीत जास्त ग्रो करण्यासाठी प्रयत्न करतोय. यूट्यूब हे आत्ताचं नाही तर मागच्या 5 ते 6 वर्षापासूनचं आमचं स्वप्न आहे आणि या स्वप्नासाठी आम्ही दोघंच अहोरात्र मेहनत करत आहे. म्हणजे की आमचं जे मेन काम आहे, माझं, मी डॉक्टर आहे तर माझं हॉस्पिटलचं काम आणि nikhil इंजिनियर आहे तर ते त्यांचं ऑफिसचं काम वगैरे ते करून आम्ही पार्ट टाईमसारखं या गोष्टी करत होतो आणि खूप मेहनतीने करत होतो. तरी देखील आमचा चॅनल निघून गेला आणि हा नवीन चॅनल आम्ही काढला, त्यालाही 2 वर्ष झाले, परंतु आम्ही आता मागच्या 2-3 महिन्यापासून daily vlog करतोय. तर मजा येते, वेळ मिळत नाही पण हळूहळू वेळ काढून व्लॉग करत असतो. DR Kalyani या चॅनलवरती मी खूप व्हिडिओ टाकले होते, जवळजवळ 1000पेक्षा पण जास्त व्हिडिओ टाकले होते. आम्ही सुट्टीच्या दिवशी बाहेर न जाता घरात व्हिडिओ बनवत बसायचो, कारण की परत आपल्याला वेळ मिळणार नाही, एकच दिवस सुट्टीचा मिळाला आहे तर त्याचा वापर करावा म्हणून आम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनवायचो, व्हिडिओ बनवायचो आणि परत इतर दिवशी घरातली कामं आणि आपापली ड्युटी वगैरे ते सांभाळायचो. जुन्या चॅनलबद्दल एवढं काही बोलले तर बऱ्याचशा गोष्टी जुन्या मला आठवायला लागल्या. आम्ही पुण्यात आलो, तिथून कशी सुरुवात केली, सगळा संसार, त्यानंतर नवीन जॉब, नुकतंच आम्ही शिक्षण पूर्ण करून पुण्यात आलो होतो, त्यानंतरचा आमच्या आयुष्यातील सर्वात डिफिकल्ट काळ, हे सगळ्या गोष्टी आता माझ्या डोळ्यासमोरून जायला लागल्यात. आपण या चॅनलमध्ये त्याच्याबद्दल बोलणारच आहे पण पुढे जाऊन. तर तुम्हाला हा आमचा चॅनल कसा वाटतो, आमचा परिवार कसा वाटतो हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर चॅनल आवडत असेल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.